बिहार राज्यामध्ये भाजपचे 200 अधिक जागा निवडून आल्याचा जल्लोष अंबड शहरात. बिहार राज्यामध्ये भाजपचे 200हून अधिक जागा जास्त निवडून आल्यामुळे बदनापूर तालुक्याचे आमदार नारायण कुचे यांचे बंधू देविदास कुचे यांनी अंबड शहरात उत्साहात मिठाई वाटून, फटाके वाजून हा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळेस नारा देण्यात आला, "टायगर अभी बाकी है, टायगर अभी जिंदा है." भारतीय जनता पार्टीचा विजय असो, नरेंद्र मोदीचा विजय असो, नारायण कुचे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. यावेळेस अंबड शहरातील केदार कुलकर्णी, देविदास कुचे, बाबुराव खरात, राहुल खरात, गंगाधर वराडे, दिलीप खरात, दीपक ठाकूर, वैशाली कौटुंबे, भारतीय जनता पार्टी पक्षाचे पदाधिकारी, नगर परिषदेचे नवनिर्वाचित भावी सदस्य व कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते.
जनता पार्टीचा.
हा, रोल सर.
भारताचे यशस्वी यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली बिहार राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी गठबंधनचं सरकार आल्यामुळे आज अंबड शहरामध्ये आमदार नारायण कुचे.